हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी केले आहे गोबी पराठा. अगदी रुचकर हे पराठा झाला आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बघतो, तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गोबीचा पराठा. अगदी करायला सोपा आहे आणि स्टफिंग बघा किती सुंदर अशी व्यवस्थित स्टफ झालेली आहे, कुठेच बाहेर निघाली नाही. अगदी व्यवस्थित अशी स्टफिंग झालेली आहे आणि अगदी मऊसूद हा असा पराठा झाला आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे मी 200 ग्राम किंवा 250 ग्राम गोबी घेतलेला आहे. हा गोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मागचं जे हिरवं देठ असते ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामधले छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे. त्यानंतर एक किसणी घ्यायची आहे, एका ताटामध्ये ठेवायचे आहे आणि किसणीच्या साहाय्याने अगदी व्यवस्थितपणे बारीक असं किसून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व कोबी किसून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये जाणार आहे बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर पाव चमच हळद, त्यानंतर अर्धा चमच लाल तिखट, त्यानंतर इथे जाणार आहे अर्धा चमच धने पावडर, त्यानंतर अर्धा चमच इथे मी गरम मसाला वापरला आहे. तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर मी इथे आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकली आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा टाकू शकता. मी अशा पद्धतीने नेहमीच पेस्ट बनवून ठेवते, त्यामुळे ही टाकलेली आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्या सहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी सर्व मसाले आणि जे साहित्य टाकले आहे ते व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा ते पाऊण चमच मी इथे चाट मसाला वापरला आहे. छान चटपटी अशी चव येते पराठ्याला, त्यामुळे हे टाकायचं आहे. नसला अवेलेबल तर स्किप देखील करू शकता, पण असेल तर आवर्जून टाका. छान पराठ्याला चव येते. त्यानंतर एका कढईमध्ये मी 1 ते 2 टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल छान तापल्यानंतर आपण जे सारण केलं आहे त्याला यामध्ये टाकून घेणार आहोत. याला आपण 5 मिनटं तेलामध्ये हाय ते लो मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. त्यामुळे यामधला जो कच्चेपणा आहे ते निघून जाते आणि स्टफिंग एकदम स्मूथ बनते आणि जे काही मॉइश्चर यामध्ये असेल ते निघून जाते. त्यामुळे ते हे 5 मिनटं आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. छान हे परतून घेत आहे मी. त्यानंतर इथे आपण या स्टफिंगमध्ये मीठ अजिबात टाकलं नव्हतं. त्यानंतर इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित असं मीठ त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, मीठ मी शेवटी का टाकलं, त्यामुळे आपण जर आधी टाकलं असतं तर ते ओलसरपणा त्यामध्ये आला असता आणि स्टफिंग आपली व्यवस्थित नसती झाली. त्यामुळे या पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. छान 5 मिनटं याला परतून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्ट आपली स्टफिंग आणि छान कच्चेपणा यामधला निघून जातो. 5 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि स्टफिंगला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. छान गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर स्टफिंग भरायची आहे. स्टफिंग पूर्णतः थंड होऊ द्यायची, त्यानंतरच पराठ्यामध्ये पराठ्यामध्ये स्टफिंग भरायची आहे. गरम गरम असताना भरला तर पराठा फाटू शकतो. हे छान थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा चम्मच ओवा घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपाती करताना ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो ना त्याच पद्धतीने हे पण पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी चपातीला हवं तसंच पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. अगदी सॉफ्टही नाही आणि जास्त कडकही नाही, या पद्धतीने हे मळून घ्यायचं. बघू शकता छान असं मळून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला हे 10 ते 15 मिनटं आपण झाकण ठेवून देणार आहोत. छान पीठ सेट होतं, मुरलं जातं छान आणि पराठे लाटताना अगदी सहज अगदी स्मूथ असे पराठे लाटता येते. त्यामुळे हे 10 ते 15 मिनटं झाकून द्यायचं आहे. त्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. 10 ते 15 मिनटानंतर आपण छान त्याला तेल टाकून छान असं व्यवस्थित मळून घेतलं आहे. त्यानंतर छोट्या साईजचा त्यामधला Dough घ्यायचा आहे. छोट्या साईजचा असा बॉल घ्यायचा आहे. थोडंसं हे पीठ पोळीपाटा मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असं गोळा हा भरून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं पीठ यामध्ये भुरभुरायचं आहे आणि छोट्या साईजची छोट्या आकाराची इथे पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर छान अशी गोल आकार पोळी छोट्या साईजची पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर हे स्टफिंग पूर्णतः थंड झाले आहे. यामध्ये जेवढं स्टफिंग बसेल तेवढं स्टफिंग घ्यायचं आहे आणि मधोमध टाकून घ्यायचं आहे. आणि आपण पुरण जसं भरतो ना त्याच पद्धतीने हे स्टफिंग भरून या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने हे स्टफिंग भरून घ्यायचे आहे आणि छान छोट्या साईजचा गोल आकार असा पराठा लाटून घ्यायचा आहे. छान पुरण ज्या पद्धतीने भरतो ना त्याच पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ भरभरून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने छान थोडंसं प्रेस करायचं आहे. बघू शकता या पद्धतीने. आणि पूर्ण हे स्टफिंग सर्व बाजूने स्प्रेड होते, त्यामुळे हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं पीठ भरून घ्यायचं आहे. छान हे लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. इथे माझ्यानं थोडंसं पीठ जास्तच पडलेलं आहे, पण तुम्ही शक्यतो थोडं कमी लागेल तितकं पीठ घ्यायचं आहे. माझ्यानं थोडं जास्त पडलेलं आहे. त्यानंतर छान एक पराठा मी लाटून घेत आहे. या पद्धतीने गोल असा स्टफिंग असं थोडं बाहेर दिसते तोपर्यंत हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अगदी मी 2-3 हे करून घेते पराठे. त्यानंतर मी हे पराठे छान भाजून घेणार आहोत. छान या पद्धतीने मीडियम साईजचा हा पराठा लाटून घेतला आहे. त्यानंतर दुसरा गोळा मी घेतलेला आहे. असेच मी 2-3 पराठे तुम्हाला करून दाखवत आहे. हा पराठा लाटताना मी थोडं पीठ कमी वापरलेलं आहे. बघू शकता तुम्ही इथे थोडं पीठ घेतलं आहे. त्यानंतर छान पुरी अशी लाटून घेतलेली आहे. गोलाकार छोट्या साईजची चपाती लाटून घेतली आहे. त्यानंतर स्टफिंग भरलेली आहे. सेम प्रोसिजर करायचे आहे, स्टफिंग भरायचे आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने ज्या प्रमाणात स्टफिंग हवी आहे त्या पद्धतीने हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम प्रोसिजर आहे, मी आधी सांगितलं आहे, पण मी इथे थोडं कमी पीठ वापरलं आहे. तेच सांगायचं आहे मी तुम्हाला तेच सांगायचं आहे की मी सुरुवातीला थोडं जास्तच पीठ वापरलेलं आहे. आता छान कमी पीठ वापरून मी हे छान पराठे छान असं लाटून घेत आहे. गोलाकार असे छान असे व्यवस्थित असे स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ टाकून थोडंसं लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे पराठे लाटून घ्यायचे. बघू शकता या पद्धतीने मी हे 2 पराठे लाटून घेतले आहे. त्यानंतर हे आपण शेकणार आहोत. छान हे छोट्या साईजचे पराठे लाटून घेतले आहे. बघू शकता या पद्धतीने. त्यानंतर गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. छान तवा गरम होऊ द्यायचा आहे. त्यानंतरच हे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहे किंवा भाजून घ्यायचे आहे. छान तवा गरम झाला आहे, त्यावर पराठा टाकून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने. त्यानंतर 2 मिनटं त्याला होऊ द्यायचं आहे. त्यानंतर लगेचच त्याला 2 मिनटं झाल्यानंतर टर्न करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा मोठा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे पराठे छान भाजून घ्यायचे आहे, कारण की तवा छान गरम आहे. बघू शकता या पद्धतीने मी थोडं पाहत आहे, चेक करत आहे की थोडंसं पराठा चेक करून बघायचा झाला की नाही. तर त्यानंतर टर्न करायचं आहे. छान एक बाजू छान अशी थोडीशी शेकून घ्यायची आहे. त्यानंतरच दुसरी बाजू हे टर्न करायचे आहे. पराठा छान फुगल्या पण जातो आणि भाजताना ती काळजी घ्यायची आहे. पराठा अगदी छान फुगल्या जातो, टम्म असे पराठे फुगतात आणि नाही फुगले तरी पराठे तसेही अप्रतिम लागतात. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की हा गोबी पराठा माझ्या पद्धतीने ट्राय करसाल. तुम्हाला रेसिपी थोडी आवडली असेल ना, एक लाईक नक्की करा. आणि हो, अजूनपर्यंत चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघा छान दोन्ही साईडने मी परतून घेत आहे. छान झाला आहे. आणि त्यानंतर तूप टाकायचं आहे. तूप भरभरून लावायचं आहे. तूप आणि अप्रतिम पराठ्याला चव येते. छान दोन्ही साईडने तूप आणि खरपूस असा आपला पराठा भाजून घ्यायचा आहे. छान असे टम्म असे आपले पराठे फुगतात पण अप्रतिम लागतात. दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही हे पराठे एन्जॉय करू शकता. टोमॅटो चटणीसोबत पण हे पराठे खूप छान लागतात. अशाच पद्धतीने मी हे सर्व पराठे भाजून घेत आहे. या पद्धतीने हे बघू शकता छान गोल्डन रंग येईपर्यंत थोडंसं शेकून घ्यायचं आहे तुपावर. छान असे पराठे, टेस्टी असे पराठे, हेल्दी असे पराठे आपले तयार झाले आहे. जर मुलं गोबी खात नसेल तर या पद्धतीने तुम्ही त्यांना गोबीचे पराठे नक्की ट्राय डब्यावर, टिफिनवर किंवा तुम्ही प्रवासामध्ये पण हे पराठे नेऊ शकता. या पद्धतीने मी हे 2-3 पराठे तुम्हाला शेकून दाखवत आहे. याच पद्धतीने हे पराठे करून घ्यायचे आहे. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना, एक लाईक नक्की करा. मी अशा हेल्दी रेसिपी आणि अगदी छान रेसिपी तुमच्यासोबत नेहमी शेअर करणार आहे. अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय आणि स्वस्त खा, मस्त खा आणि माझ्या रेसिपी पाहत राहा. Bye bye.